नमस्कार मंडळी, आज एक खूप मोठी घटना घडली आहे. म्हणतात ना, जगात जर्मनी, महाराष्ट्रात परभणी. ह्याच परभणी जिल्ह्यात एक आदर्श घटना घडली आहे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यात रंगनाथराव सदाफळे यांचं कुटुंब आहे. रंगनाथराव सदाफळे यांना तीन मुलं आहेत. दोन मुलं प्राध्यापक, एक मुलगा शेती करतो, ज्याचं नाव आहे केशव. तर ह्या दोन्ही प्राध्यापक मुलांनी जो लहान भाऊ केशव हा शेती करतो, त्याला हिस्से वाटणी झाली. त्याला दिलेली आहे 10.5 एकर शेती आणि जे प्राध्यापक आहेत त्यांनी फक्त 3-3 एकर शेती घेतली आहे. लहान भावाला 10.5 एकर शेती, पाण्याची विहीर आणि 50 आंब्याची झाडं एवढं दिलेलं आहे व त्या शेतकरी भावाच्या मुलीचा लग्नही हे दोन्ही भाऊ करणार आहेत. हे असं आदर्श घर. छोट्या छोट्याशा थोड्याशा कारणासाठी भावाभावात भांडणं होतात. धुऱ्यासाठी भांडणं, कोर्टाच्या पायऱ्या चढणं, हे सगळं वगळता आज ह्या सदाफळे कुटुंबाने आदर्श घडवला आहे.